मित्रांनो, मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाँग व्हिडिओ कसं अपलोड करायचं, त्याला एडिटिंग आपण कसं करू शकतो थोडक्यात, ह्याबद्दल मी माहिती सांगितली आणि त्यानंतर तो अपलोड कसा करायचा आपल्या YouTube चॅनलवरती ह्यासुद्धा मी इन्फॉर्मेशन्स दिलं होतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ अपलोड तर केलं, फक्त अपलोड केल्यानंतर आपलं काम नाही झालं, त्याच्यानंतर आपला मेन गोष्ट असतो तो असतो टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन्स हे लिहिणं. टायटल काय लिहायला पाहिजे? समजा एखाद्या व्हिडिओचा जर तुम्हाला टायटल लिहायचा असेल तर तो टायटल कसा लिहायचा, तुमचा व्हिडिओ कोणत्या रिलेटेड आहे त्यानुसार एक अट्रॅक्टिव्ह टायटल लिहायचा आणि टायटलची जी लेंथ आहे ती 60च्या दरम्यानच ठेवायची आहे. तुम्हाला तिथे 100च्या दरम्यान तुम्ही वर्ड्स तिथे यूज करू शकता, पण जितकं टायटल्स तुम्ही कमी वर्ड्सचं ठेवाल, 60 ते 90च्या दरम्यानच तुम्हाला हे टायटल ठेवायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त जर तुम्ही वेळचं टायटल ठेवत असाल तर मग खूप मोठा प्रॉब्लेम्स तयार होतो. तर तो टायटल तुम्हाला अट्रॅक्टिव्ह ठेवायचा आहे. जसं की आता मी तुम्हाला माझ्या काल जे YouTube channels मी क्रिएट केलं होतं त्याच्या बाबतीत मी जर पाहायला गेलं तर पहिल्यांदा मी माझ्या या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो. इथे मी माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो, मी याला क्लिक करतो आणि तुम्हाला मी दाखवतो की इथे YouTube चॅनलवरती मी पहिल्यांदा जातो. तर इथे गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता की पहिल्यांदा हा जो YouTube channel आहे त्या YouTube चॅनलवरती मी जातो जो आपण काल क्रिएट केला होता. तर तुमचा जो मेल ID तुम्ही क्रिएट केलेला असाल तर त्या टेक्नो इन्फो मराठी या YouTube चॅनलला मी इथे गेलो आणि त्याच्यानंतरच तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी हा जो टेक्नो इन्फो मराठी आहे याला मी क्लिक केलं तर हा माझा YouTube channel आहे आणि याच्यावरती माझे दोन videos already manage video, create video इथे दिसतं तुम्हाला. मी इथे गेलो आणि इथे गेल्यानंतर मॅनेज व्हिडिओजला मी क्लिक करतो आता सध्या आणि इथे दोन व्हिडिओ मी अपलोड केलं होतं, एक लाँग व्हिडिओ आहे आणि एक शॉर्ट व्हिडिओ आहे. आता शॉर्ट्स व्हिडिओबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं की कसं आपण लिस्टिंग अनलिस्टिंग करू शकतो, कसं आपण पब्लिश करू शकतो. पण आता मी इथे गेलो तर याचा मला पहिल्यांदा thumbnail बनवावं लागतं. तर ते thumbnail कसं बनवायचं आहे, thumbnail बनवण्यासाठी दोन टाईप्स आहेत. तर thumbnail बनवण्याचे दोन टाईप्स कोणते? सगळ्यात पहिला टाईप आहे तो तुमचा पिक्सेल ॲप नावाचा ॲप आहे, तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यावा लागेल आणि पिक्सेल ॲप डाउनलोड केल्यानंतर तिथे जाऊन तुम्हाला thumbnail बनवावं लागेल. ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगतो. या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरी जी गोष्ट आहे ती आहे कॅनवा वापरू शकता तुम्ही. जर तुमच्याकडे चांगला PC वगैरे असेल किंवा तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर तुम्ही कॅनवा वापरा किंवा तुम्ही मोबाईलवरून पण कॅनवा वापरू शकता, तुम्ही तसं करू शकता. तर ते जे दोन गोष्टी आहेत त्या दोन गोष्टीनुसार तुम्ही एक अट्रॅक्टिव्ह thumbnail बनवू शकता आणि thumbnail बनवल्यानंतर त्या व्हिडिओला तुम्ही अप्लाय करू शकता. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपण एक thumbnail कसं बनवायचं या बाबतीत माहिती पाहूया. तर काय करूया, माझ्या आता या मोबाईलच्या स्क्रीनवरती मी ऑलरेडी आहे. तर तुम्हाला काय करतो मी आता, समजा मी इथे गेलो आणि माझ्याकडे एक प्ले स्टोअरवरती मी गेलो आणि प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्ही इथे सर्च करा की पिक्सेल ॲप. बघा पिक्सेल ॲप नावाचं हे ॲप आहे, ऑलरेडी माझ्याकडे आहे म्हणून इथं मला अपडेट येतो आहे. तुम्हाला इन्स्टॉल येईल तर तो तुम्ही इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतरच तुम्हाला पिक्सेल ॲप नावाचा ॲप इन्स्टॉल झालेला असेल आणि तो तुम्हाला त्या मोबाईलमध्ये असा दिसेल. तर या मोबाईलमध्ये जो तुमचा पिक्सेल ॲपचा ॲप आहे असा हा ॲप तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे, याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतरच तुम्ही आता बघा, मी ऑलरेडी इथे एक thumbnail बनवलेला होतो, जे thumbnail इथं तुम्ही पाहताय. तर अशा बऱ्याच प्रकारचे thumbnails मी बनवलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतो इथे thumbnails. हे सर्व माझे thumbnails आहेत ते जिथे मी thumbnails बनवलेला होता. तर या thumbnailलाच मला जर चेंज करायचं असेल तर मी ते चेंज करू शकतो. जसं की आता आपण या व्हिडिओसाठी आपण हे thumbnail पाहत होतो की जसं की आता हा व्हिडिओ कळस कसे चढवण्यात येते मंदिराला पहा, हे आपण काल पाहत होतो. तर आपण काय करूया की याच्यातला एखादा फोटो असेल तुमच्याकडे तर तो तुम्ही फोटो घेऊ शकता. जसं की आता मी एखादा फोटो मला हवा आहे तर माझ्याकडे तसे फोटोज जर तुमच्याकडे असतील तर तसे तुम्ही फोटोज घेऊ शकता. जसं की आता मी इथे म्हटलं की कळसाचं आपल्याला कळस कसं चढवतात त्याच्यासाठी मला फोटो हवा आहे. समजा आता हा एक फोटो आहे किंवा मला एक असं कळसारोहणच्या कार्यक्रमाचा एक फोटो पाहिजे. जसं की आता हा व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओवरूनच मला एक फोटो मी पहिल्यांदा काढून घेतो. हा एक स्क्रीनशॉटचा इथे एक मला असा दिसतोय, तर मी इथे असं क्लिक करतो आणि हा जो कळस वरती आणण्याचा कार्यक्रम आहे त्याच्यावरती मी इथे क्लिक करतो आणि इथे हा ओपन करतो. आता इथे मी काय करतो, पिक्सेल ॲपवरती जातो आणि पिक्सेल ॲपवरती गेल्यानंतर पहिल्यांदा इथे असलेले जे इमेजेस आहेत ते मी इथे डिलीट करतो आणि डिलीट केल्यानंतर इथे काही लिखाण आहे तो लिखाण पण मी इथे डिलीट करतो. आणि आता मी इथे हा माझा ब्लँक आहे, तुम्हाला हा जो आहे तो तुम्हाला कसा दिसेल तर तुम्हाला हा असा दिसेल. तुमचा ॲक्च्युली पिक्सेल ॲप ज्यावेळेस तुम्ही ओपन करता तुम्हाला तो असा दिसेल. तर तुम्हाला इथं 3 डॉट्स आहेत, त्या 3 डॉट्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इमेज साईजला जायचं आणि तिथे तुम्हाला कस्टम स्क्वेअर आणि त्याच्यानंतर YouTube thumbnail म्हणून आहे, YouTube thumbnailला जावा आणि त्याच्यानंतर ओके करा. तर हा YouTube thumbnail आहे. तर इथे तुम्ही टाका की मंदिराला कळस कसं चढते पहा. जसं की मी इथे मराठीत टाईप करतो, मंदिराला कळस कसे चढते पहा. ओके, तर हे तुम्हाला दिसतं की मंदिराला कसं कळस कसं चढते पहा. आणि याला मी क्लिक केलं आणि याला मी काय करतो, हे बघा, मी इथून याला फक्त एवढं दाखवतो आणि इथे फक्त असं ठेवतो. आणि याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो की आता इथे एक इमेज घ्यायचं आहे. तर या प्लसला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं फ्रॉम गॅलरी दिसेल. त्या फ्रॉम गॅलरीला क्लिक केल्यानंतर जो इमेज आपण इथे चेक केला होता, जसं की आता इथं तुम्ही पाहू शकता, आणि जो तुमचा इमेज आहे तो इमेज तुम्ही इथे अपलोड करू शकता. जसं की आता इथे मी इथं इमेज पाहतोय, जो इमेज मी इथे काढलेला होता, जसं की हा इमेज होता रिसेंटमध्ये जो मला इथे दिसतो, त्याला मला क्लिक करायचं आहे आणि हा इमेजला मला पहिल्यांदा इथे सेट करायचा आहे प्रॉपर आणि त्याला मला काय करायचं आहे, बॅक टाकायचं आहे. तर ह्याला मी मधल्याला क्लिक करतो आणि इथं बॅक टाकतो. आता हा जर तुम्हाला प्रॉपर शिकायचं असेल की पिक्सेल ॲप कसं वापरतं, त्यासाठी मी एक सेपरेट तुम्हाला पूर्णपणे ट्युटोरियलचा पूर्ण व्हिडिओज माझे ऑलरेडी तुम्हाला माझ्या YouTube चॅनलवरती पाहायला भेटतील, ते तुम्ही व्यवस्थितपणे पाहून घ्या. यूट्यूबचं thumbnail कसं बनवायचं काय वगैरे तुम्हाला सर्व गोष्टी तुम्हाला कळून जातील. आता मंदिराला कळस कसं चढते हा मी याला क्लिक केलं आणि इथे मी मध्यभागी हा आणला. हे तुम्ही असं बोटानी तुम्ही खालीवर करून तुम्ही ठेवू शकता आणि इथे तुम्ही एला एक क्लिक केलात आणि इथे तुम्हाला एक बॅकग्राऊंडचा ऑप्शन्स दिसतं. या बॅकग्राऊंडच्या ऑप्शन्सला क्लिक केला तर इथे तुम्हाला रेड, मला हे बॅकग्राऊंड रेड टाकायचं आहे, याला मी क्लिक करतो आणि थोडंसं इथे स्पेस देतो, त्याच्यामुळे तुमचा हा जो ॲट्रॅक्टिव्ह आहे तो ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. बस एवढंच तुम्हाला हे thumbnails बनवायचे आहेत आणि तुम्हाला इथे वरती एक सेव्हचा ऑप्शन दिसतो, सेव्ह ॲज अ प्रोजेक्ट आणि सेव्ह ॲज अ इमेज. तर मी हा सेव्ह ॲज अ इमेज करतो आणि इथे कस्टम आहे आणि 1200, तर इथं सेव्ह टू गॅलरी एवढं केलं. इतकं केल्यानंतर आता हा जो अपलोड झालेला जो इमेज आहे तुमचा, तो इमेज तुमचा तुमच्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये सेव्ह झाला असेल. आता हा अपलोड कसा करायचा आपल्याला, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या YouTube चॅनलवरती जावं लागेल. जसं की आता हे YouTube channel आपण ओपन केलं होतं, त्या YouTube चॅनलवरती आपण गेलो आणि इथे गेल्यानंतर आता हा व्हिडिओ आपण अपलोड केला होता, तर या व्हिडिओला पहिल्यांदा आपण thumbnail कसं टाकायचं ते चेक करूया. इथे मी आलो आणि तुम्हाला काय करायचं आहे की एक YT studio नावाचा ॲप आहे, तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, YT studio app तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. तर पहा इथे YT स्टुडिओमध्ये माझा ऑलरेडी YT studio app हा डाउनलोड आहे. तर तुम्हाला कसं करायचं आहे की तुम्हाला पहिल्यांदा प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर इथं तुम्ही YT studio टाका आणि YT studio टाकल्यानंतर तुम्ही इथे इन्स्टॉल आहे, अपडेट आहे, तर इथं तुम्ही इन्स्टॉल करा. YT studio टाकल्यानंतर हा येईल. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती YT studio तुम्हाला असा दिसेल आणि इथे दिसल्यानंतर तुम्ही आता माझ्याकडे माझा दुसरा मेल IDनी चालू आहे म्हणून तुम्हाला असं दिसतो, तर मी इथे पहिल्यांदा माझे मेल ID मी स्विच अकाउंट करतो की जो माझा मेल ID चालू आहे त्यावरती मी करतो. तर इथे पहा जो तुमचा अकाउंट आहे, आता माझा हा अकाउंट त्याच्यामध्ये ॲड नाही आहे, तर तुम्हाला इथे आहे बघा हा एक ॲड आहे, तर तुम्ही ॲड करतो आणि त्यानंतर तुम्हाला हा तुमचा जो आहे YT studio, YT स्टुडिओमध्ये तुम्हाला तुमचे व्ह्यूज किती आले, तुमचे व्ह्यूज कसे येतात, काय येतात, हा सर्व रिपोर्ट देण्याचं काम करतो. हा बॅकएंडचं काम करतो. YouTube channel हा तुमचा मेन चॅनल असतो आणि YT स्टुडिओचा ॲप हा तुमचा बॅकएंडला जे काही तुमच्या व्हिडिओजला लोकं किती पाहतायत, कोणत्या व्हिडिओला किती पाहतायत, काय पाहतायत, त्यांचं काय असेल ते सर्व रिपोर्ट देण्याचं काम हा YT studio करतो. आणि YT studio हा ॲप आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला YT studio Chrome ब्राउझरवरती मध्ये सुद्धा ओपन करता येतं. मी आता सध्या तुम्हाला फक्त YT स्टुडिओचा ॲपबद्दल थोडक्यात माहिती सांगतो आणि त्यानंतर YT स्टुडिओबद्दल मी तुम्हाला आणखी माहिती प्रॉपर देतो. इथे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्ही अकाउंट्सवरती आलात तर तुम्हाला इथे तुमचे जे काही व्हिडिओज आहेत या रिलेटेड्स इथे कंटेंटला गेलात तुम्ही, कंटेंटला तुम्ही बघू शकता की तुमचा एक व्हिडिओ इथे अपलोड आहे आणि त्यानंतर शॉर्ट्समध्ये किती व्हिडिओ अपलोड आहेत, तुमचा एक व्हिडिओ अपलोड आहे. तुमचे सर्व व्हिडिओज तुम्हाला इथे दिसतील, शॉर्ट्स इथे दिसतील, लाईव्ह किती असेल दिसेल, प्लेलिस्ट दिसेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिसतील. तर इथे शॉर्ट्स व्हिडिओ आहे आणि अपलोड. आता मी हा जो व्हिडिओ आहे जो YT स्टुडिओमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचं thumbnails चेंज करता येतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. मी आता हा जो व्हिडिओ, ह्या व्हिडिओला मला thumbnail लावायचा, तर मी याला क्लिक करेल. याला क्लिक केल्यानंतर हा पेन्सिलचा जो आयकॉन दिसतो त्या पेन्सिलच्या आयकॉन्सला मी इथे क्लिक करेल आणि इथे क्लिक केल्यानंतरच मी इथे पुन्हा एकदा पेन्सिलच्या आयकॉनला क्लिक करेल आणि इथे कस्टम thumbnail नावाचा ऑप्शन्स आहे, त्या कस्टम thumbnail ला मी परत एकदा क्लिक करतो आणि तिथे क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला व्हेरीफाय केलं जातं की हे तुम्हीच करू शकता का, कारण तुमचा हा चॅनल नवीन आहे, त्यामुळे तुम्ही व्हेरीफायला क्लिक करा आणि तुमचा इथे फोन नंबर्स तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर हा तुमचा फोन नंबर नाही आहे, तर मला इथे माझा फोन नंबर टाकायचा आहे. जो फोन नंबर माझा आहे त्यानंतर तुम्ही ते करू शकता. आणि त्याच्यानंतर टेक्स्ट मी किंवा कॉल मी असा ऑप्शन्स आहे, तर मी टेक्स्ट मी करतो आणि गेट अ कोड्स, एक कोड येतं मला, त्या कोडला मला तिथं पेस्ट करावं लागतं, जो 6 डिजिट व्हेरिफिकेशन्स कोड आहे आणि तो कोड आलेला आहे 78. हा कोड मी इथे पेस्ट केला. त्याच्यानंतर तुमचा अकाउंट व्हेरिफिकेशन्स होतो. फोन नंबर व्हेरीफाईड झाल्यानंतर तुम्हाला तुमचं कस्टम thumbnails तुम्हाला इथे टाकता येतं. ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर मी डनला क्लिक केलं आणि मी इथे सेव्ह करतो. आता एक कस्टम thumbnail, आधी असा रूल होता की आपण 50 किंवा 100 तुमचे जर सबस्क्रायबर झाले असतील तरच तुम्हाला कस्टम thumbnail टाकता येत होतात, पण आता असं नाही आहे. तुम्ही कस्टम thumbnail टाकू शकता, पण त्यासाठी तुम्हाला तुमचा फक्त फोन नंबर व्हेरीफाईड असलं पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. इतकं केल्यानंतर तुम्ही बॅकग्राऊंडला आलात आणि तुमचा व्हिडिओ तुम्हाला आता असा दिसतो. त्या व्हिडिओला तुम्ही टायटल तर दिलेलं आहात, टॅग, डिस्क्रिप्शन्स, त्यानंतर तुम्ही त्यावरती हॅशटॅग वगैरे कसं टाकायचं हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. पण या व्हिडिओमध्ये तुम्ही समजून घेतलात की एक आपण thumbnail कसं अपलोड करू शकतो आपल्या यूट्यूब व्हिडिओसाठी. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.